गेल्या एक महिन्यापासून सोन्यामध्ये एक मोठ्या प्रमाणात तेजी बघायला मिळाली. बरं, सोन्याची किंमत खूप वाढली खूप वाढली अशी आपण आवाही उठवतो, तर तसं काही नाही आहे. मी जर एक लाख रुपये सात वर्षापूर्वी जर गुंतवले असते आणि जर मला आठ टक्के व्याज मिळत असतं तर आठ टक्क्याचं चक्रवाढ व्याजाने आठ वर्षामध्ये एक लाख रुपयाचे दोन लाख रुपये झाले असते. सोनं हे जनरली जे काय महागाई होत असते, इन्फ्लेशन होत असतं, किमान तेवढं तरी ॲप्रिशिएट होत असतं. म्हणजे छोटं उदाहरण म्हणून तुम्हाला विचार करायचा असेल, तुमच्या खिशात आज दहा रुपये, दहा रुपयाला एक किलो गहू मिळत आहे, तुम्हाला आज गहू नको आहे आणि एक वर्षानंतर गहू लागणार आहेत, तर तुम्हाला तुमच्या दहा रुपयाची एक किलो गहू खरेदीची क्षमता जर टिकून धरायची असेल तर तुम्हाला त्या दहा रुपयाचा सोनं घेऊन ठेवायला पाहिजे. कारण एक वर्षानंतर जेव्हा तुम्ही ते दहा रुपयाचं सोनं मोडाल तेव्हा तुम्हाला बारा रुपये समजा आले सोनं वाढल्यामुळे, तर त्यावेळेला गव्हाचीही बाजारातली किंमत बारा रुपये किलो झालेली असते. म्हणजे तुमच्या चलनाला रिप्लेसमेंट व्हॅल्यू क्रिएट करून देऊ शकतं सोनं, जर तुम्ही तुमचं चलन सोन्याच्या स्वरूपात जर गुंतवून ठेवलं असेल तर. त्यामुळे सोन्याचा दर हा वाढतच राहणार, कारण की व्याज जर ॲड होत असेल डिपॉझिटच्या रकमेमध्ये तर सोन्याच्याही रकमेमध्ये किंवा मुदलामध्ये त्याचे काही ना काहीतरी वाढ असणंच गरजेचं आहे. तुम्हाला ॲडिशनल रक्कम काही दिवसानंतर हातात मिळणंच गरजेचं आहे. त्यामुळे सोनं घेत राहा. सोनं अक्षय आहे असं जे म्हणतात ते याच्याचमुळे.